तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण mhada संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि असंच एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आपल्याला मिळालेलं आहे, किंबहुना ते म्हाडाने अधिकृतरित्या घोषित केलेलं आहे आणि ते म्हणजे कोकण मंडळाच्या बाबतीत. कोकण मंडळाकडून अंबरनाथ या ठिकाणी जवळजवळ दीड हजार घरे बांधली जाणार आहेत आणि ही कोकण मंडळाच्या दृष्टीने कुठेतरी कुठेतरी अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण पाहतो की को कोकण मंडळाच्या माध्यमातून ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे जे कोकणपट्टा आहे त्या कोकणपट्ट्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये घरे उपलब्ध केली जातात, जी E W S, L I G, M I G आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी असतात. आणि आता आपण जे काही अपडेट पाहतो मित्रांनो ते अपडेट आहे अंबरनाथ येथील, कारण अंबरनाथ या ठिकाणी दोन ठिकाणी अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटासाठी जवळजवळ दीड हजार घरे बांधली जाणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जर संख्या पाहिली मित्रांनो तर अंबरनाथ या ठिकाणी दोन ठिकाणी आहेत. एक आहे शिवगंगानगर. शिवगंगानगर संदर्भातलं जे काही नोटिफिकेशन आहे ते म्हाडाने पब्लिश केलेलं आहे. नोटिफिकेशन म्हणतो मी, ज्याला आपण निविदा म्हणतो, घरे बांधण्यासाठीची निविदा पब्लिश केलेली आहे कोकण मंडळाच्या द्वारे. त्याच्यामध्ये शिवगंगानगर जे काही सर्वे क्रमांक अडतीस भाग सत्तर आणि अठ्ठ्याहत्तर मोजे शिवगंगानगर अंबरनाथ, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथे अंदाजे तीनशे एकावन्न अल्प उत्पन्न गट आणि चारशे आठ मध्यम उत्पन्न गट सदनिका बांधकाम बांधकामासाठी सी नमुन्यातील निविदा प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. म्हणजे इथे जवळजवळ शिवगंगानगर या ठिकाणी एल आय जीची एकशे तीनशे एकावन्न आणि एम आय जीची चारशे आठ घरे ही बांधली जाणार आहेत. त्याचं ऑलरेडी नोटिफिकेशन कार्यकारी अभियंता दोन कोकण मंडळ यांनी पब्लिश केलेलं आहे. ज्याच्यावर अंदाज तरी येतो की साधारणतः येणाऱ्या काही काळामध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाद्वारे बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं बांधकाम केलं जात आहे. त्याशिवाय तिथेच मित्रांनो दुसरे एक जागा सांगितली, दुसरे एक नोटिफिकेशन आहे आणि ते म्हणजे मौजे कोहोज खुंटवली अंबरनाथ, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथील फेज टूमध्ये कोहोज खुंटवली येथे फेज टूमध्ये उर्वरित क्षेत्रावरती अंदाजे तीनशे चोपन्न अल्प उत्पन्न गट आणि चारशे वीस मध्यम उत्पन्न गट सदनिका बांधकामासाठी सी नमुन्यातील ई निविदाद्वारे अर्ज मागवत आहेत किंवा अर्ज मागवित आहेत. तर इथे इथे साधारणतः कोहोज खुंटवली या ठिकाणी एल आय जीची तीनशे एकावन्न आणि एम आय जीची चारशे वीस घरे ही आपल्याला उपलब्ध होणार आहेत. म्हणजे यांचं बांधकाम केलं जाणार आहे. म्हणजे अंदाजे जर एकंदरीत विचार केला तर अंबरनाथ या ठिकाणी एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी सातशे पाच घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठी एकूण आठशे अठ्ठावीस सदनिका बांधल्या जाणार आहेत. म्हणजे अशी एकंदरीत एक हजार पाचशे तेहतीस घरे या अंबरनाथ या ठिकाणी बांधली जाणार आहेत. आणि म्हणून अपकमिंग जे काही कोकण मंडळाचा निर्णय आहे, कोकण मंडळाचे नियोजन आहे की ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध होईल त्या त्या ठिकाणी घरे बांधण्याचे नियोजन आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अंबरनाथ या ठिकाणी आता ही एक हजार पाचशे तेहतीस घरे बांधली जाणार आहेत, जी कालांतराने पुढील आगामी जे काही सोडती येतील, की ज्या काही पुढील भविष्यामध्ये लॉटरी जाहीर केल्या जातील, योजना जाहीर केल्या जातील, त्या योजनेच्या माध्यमातून ही घरे सर्वसामान्यांसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी जे लोक कोकण मंडळाची वाट बघतायत, कोकण मंडळाच्या अर्ज लॉटरीची वाट बघतायत, ज्यांना ठाणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी घरांची गरज आहे, त्यांच्यासाठी मात्र नक्कीच ही दिलासादायक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. पाहूया नेमकं या घरांचं काम कधीपर्यंत सुरू होतं आणि कधीपर्यंत याचं कंप्लीशन डेट येते याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. त्याशिवाय मित्रांनो, अपकमिंग नवीन नवीन लॉटरी संदर्भात ते वारंवार विचारलं जातं की अपकमिंग लॉटरी कधी येणार आहे. तर जवळजवळ सोळाशे घरांची लॉटरी ही अपकमिंग येणार आहे, म्हणजे काही काळामध्ये जाहीर केली जाणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा कशा प्रकारे घरांची वाढ केली जाईल याच्यावरती अभ्यास सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी लवकरच कोकण मंडळाची लॉटरी सुद्धा घोषित केली जाणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.